आईने किडनी देऊन लेकीला दिले जीवनदान. कागल तालुक्यातील भडगाव येथील अनुसया खतकर कुटुंबियांचे आदर्श कार्य. केनवडे येथील विद्या पाटील गेल्या काही महिन्यापासून मृत्यूशी झुंज देत होत्या. त्यांच्या 70 वर्षीय आई अनुसया मारुती खतकर, राहणार भडगाव, तालुका कागल यांनी स्वतःची किडनी देऊन जीवनदान दिले आहे. आजच्या धावपळीच्या व स्वार्थी जमान्यात माय लेकीच्या नात्याला एक वेगळ्या उंचीवर नेणाऱ्या या घटनेने समाजात एक आदर्श निर्माण केला. विद्या पाटील, वय 44, यांना गेल्या 4 वर्षापासून मुतखड्याचा त्रास होता. दोन शस्त्रक्रिया होऊनही फरक पडला नाही. 6 महिन्यापूर्वी त्यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्याचे निदान झाले. सामान्य शेतकरी कुटुंबातील विद्या यांच्यासमोर जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिला. अशा कठीण प्रसंगात त्यांचे पती, सासरची मंडळी आणि माहेरच्यांनी मानसिक आधार दिला, पण खरा निर्णय घेतला तो त्यांच्या आई अनुसया यांनी. त्यांनी आपल्या मुलीला किडनी देण्याची तयारी दर्शवली. कोल्हापूर येथील एका रुग्णालयात नुकतीच या दोघींवर यशस्वी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया पार पडली. सध्या दोघींची प्रकृती स्थिर असून त्यांना घरी सोडण्यात आलं आहे. आजच्या धावपळीच्या आणि स्वार्थी दुनियेत माया, प्रेम, कुटुंब व्यवस्था लोप पावत असताना अनुसया खतकर व कुटुंबाने माहेरचं प्रेम जिवंत ठेवून लेकीला जीवनदान देऊन नवसंजीवनी दिल्याने या कुटुंबाचा आदर्श घेण्यासारखा आहे. आई अनुसया खतकर म्हणाल्या, माझ्या लेकीसाठी किडनी देणं हे माझं कर्तव्य समजून दान केलं. तिचं आयुष्य टिकवता आलं याचाच आनंद आहे. माझ्या मुलीला जगण्याचा आनंद यामुळे द्विगुणित झाला आहे. मुलगी विद्या पाटील म्हणाल्या, आईने मला जन्म दिला आणि आता पुनर्जन्मही. हे उपकार मी कधीही विसरू शकत नाही. आई ही आईच असते. आईच्या मायेचे मोजदाद करता येत नाही. तिची माया प्रेम आभाळा एवढे असते. म्हणूनच आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही.